नमस्कार मित्रांनो, कथासार या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आपली आजची कथा आहे शेतातील भूत. सातारा जिल्ह्यातील एका आडवणणी गावात निसर्गाच्या कुशीत वसलेलं, हिरवळीने न्हालेलं आणि शिवारांनी भरलेलं गाव. तिथं एका शेतात काहीतरी अघोरी घडत होतं. गावकरी त्या शेताकडे जायला घाबरत होते, कारण त्या शेतात दिसायचं एक भूत. पांढऱ्या साडीतील एक बाई, केस मोकळे, डोळ्यात अग्नी आणि आवाज जो थरकाप उडवायचा. पण या भयानक गोष्टीमागे एक भयंकर सत्य लपलेलं होतं. गोष्ट सुरू होते नामदेव पाटलांपासून. गावातले प्रतिष्ठित शेतकरी, त्यांचं पिढीजात शेत बकुळवाडी शिवार गेल्या दोन वर्षापासून पडून होतं. कारण शेतात शिरताच जनावरं उधळत, माणसं बेशुद्ध पडत आणि एक स्त्रीचा रडतानाचा आवाज रात्री निनादायचा. गावात अफवा पसरल्या. कोण म्हणे ती भूत आहे, कोण म्हणे आत्मा, तर कोणी म्हणे ती तिथं काळी जादू झालेली आहे. नामदेव पाटलांनी हा प्रश्न सोडवायचा ठरवलं. त्यांनी गावातल्या धाडसी तरुणाला म्हणजेच राजूला बोलवलं. राजू गावातल्या अंगणात लढाया करणारा, पण मनाने शांत. तो नामदेव पाटलांचा विश्वासू. एका रात्री काठी, टॉर्च आणि गाठोडं घेऊन तो शेतात गेला. शेतात प्रवेश केल्यानंतर थोड्याच वेळात थंडी वाढली. वारा वेडसर वाहू लागला आणि अंधारात जडू लागला. टॉर्च बंद होऊन गेला. तोच एक क्षीण आवाज आला, माझं पाणी का बंद केलंस? माझं पीक का सडवलंस? राजू मागे वळला आणि पांढऱ्या साडीतील ती बाई त्याला दिसली. तिचे डोळे लाल, ओठातून रक्त, पण चेहरा वेदनांनी भरलेला. मी शांता. या शेतात मी काम करत होते. नामदेव पाटलांनी मला आणि माझ्या नवऱ्याला इथं मजुरीस ठेवलेलं. आम्ही जीव तोडून काम केलं, पण एका रात्री आमच्या तंबूत आग लागली. लोक म्हणाले अपघात, पण मला माहीत होतं ती आग लागली नव्हती, ती लावली गेली होती. राजू घाबरला. त्याला कळालं की ही वेदनांची कहाणी आहे, केवळ भयानकतेची नाही. राजूने गावात चौकशी सुरू केली. काही म्हाताऱ्यांजवळ चौकशी करताच त्याला कळालं, शांता आणि तिचा नवरा रम्या एका रात्री अचानक गायब झाले होते. शेतातल्या झोपडीतून धूर निघाला होता आणि दुसऱ्या दिवशी शेत बंद झालं. गावात कोणीही विचार केला नाही, कारण पाटलांचं नाव मोठं होतं. राजूला संशय आला. त्याने जुन्या कागदपत्रात शोध घेतला आणि त्याला एक संमतीपत्र सापडलं. शांता आणि रम्याच्या जमिनीवर पाटलांनी जबरदस्तीने सही घेतली होती. राजूने ही माहिती गावासमोर आणली. सुरुवातीला कोणीच विश्वास ठेवला नाही, पण एकदा रात्री पुन्हा ती स्त्री प्रकट झाली आणि संपूर्ण गावाला दिसली. तिच्या आक्रोशाने आकाश थरथरलं, लोकांची छाती दडपली. राजूने तहसील कार्यालयात पुरावे दिले. तपास झाला आणि अखेर नामदेव पाटलांवर शांता आणि रम्याच्या हत्येचा गुन्हा दाखल झाला. त्यांच्या शेतातील जमीन त्यांच्या वारसांना परत देण्यात आली. त्या रात्री राजू पुन्हा शेतात गेला. शांता पुन्हा प्रकट झाली, पण यावेळी तिच्या चेहऱ्यावर संताप नव्हता, शांतता होती. तिने राजूकडे पाहिलं, हलकीशी हसू लागली आणि ती म्हणाली, तू मला न्याय दिलास, आता मला शांती मिळेल.
आणि त्या क्षणी ती धुरासारखी विरून गेली. त्या रात्रीनंतर त्या शेतात पुन्हा कधीही भूतं दिसली नाही. आजही बकुळवाडीतलं शेत भरभरून पीक देतं. लोक तिथे जातात, काम करतात, पण दर रविवारी सकाळी शेताच्या एका कोपऱ्यात फुलं ठेवली जातात, शांतीच्या आठवणीसाठी. कारण लोक विसरले नाहीत. भूतं नेहमी भीतीदायक नसतात, कधी कधी ते न्यायाच्या शोधात देखील असतात. धन्यवाद.